News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आळेफाटा येथे आज दत्त जयंती मोठ्या उत्साहात भक्तिभावात साजरी केली गेली. सकाळी काकड आरतीने सुरुवात झाल्यानंतर मंदिर परिसरामध्ये दिवसभर विविध कार्यक्रमांना सुरुवात झाली. मंदिरात दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांची गर्दी पाहायला मिळत होती. मंदिर समितीने यंदाच्या उत्सवासाठी सुंदर फुलांच्या सजावटीसह दीप आरास केली होती. संपूर्ण परिसरात आध्यात्मिक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून संध्याकाळी गुरुवंदना व महामंगल आरतीने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. उत्सवाचे दर्शन घेण्यासाठी स्थानिक नागरिकांसह बाहेर गावातूनही मोठ्या संख्येने भाविक भक्त येत आहेत.
म्हणजे देवा, तुम्ही आमचे असणार. आणि अनसुया इकडे रडतीये. अनसुया म्हणते, आता ही माझी बाळं होती हो, मी किती भाग्यवान, देव माझ्या पोटी, त्यांना मी पोट भरण्याचं काका सगळीकडे
त्यांना विनंती आहे, पलीकडे नवजीवन कार्यालयामध्ये प्रसादाची सोय केलेली आहे.
नमस्कार मंडळी, मी गोपीनाथ शिंदे आणि आता आपण आलो आहोत आळेफाटा येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये. या ठिकाणी दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय, परंतु याचं नियोजन कसं होतं, आयोजन कसं होतं?
या ठिकाणी हे दत्त जयंती महोत्सव यावर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्रामध्ये सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात या ठिकाणी दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यामध्ये दत्त जयंती महोत्सव आम्ही या ठिकाणी एक सप्ताह अगोदर या ठिकाणी आम्ही दत्त जयंती महोत्सव सुरू करतो. त्यामध्ये मागच्या गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी सामुदायिक गुरुचरित्र पारायणाने या ठिकाणी सुरुवात झाली आणि या पारायणामध्ये आजच्या दिवसापर्यंत, कालच्या दिवसापर्यंत एकशे एक्केचाळीस स्वामी भक्तांनी गुरुचरित्र पारायण या ठिकाणी संपन्न केले आहे. आणि या ठिकाणी विशेष करून माता भगिनी यांनी या गुरुचरित्र पारायणामध्ये सर्वात जास्त आपला सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे. आणि हाच आमचा प्रयत्न असतो की हे ज्यावेळेस आपण या ठिकाणी नियोजन करत असतो, या ठिकाणी या गुरुचरित्र पारायणामध्ये दत्त महोत्सवाच्या महोत्सवामध्ये आपण सर्व भक्तांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे. आता हा तुम्ही जनसमुदाय पाहताय, स्वामी भक्त पाहताय, दत्त भक्त पाहताय, तर एवढा या ठिकाणी गर्दी आहे. आज या ठिकाणी एवढी गर्दी आहे की या ठिकाणी उभं राहायला सुद्धा जागा नाही. पण शेजारी आवटी साहेबांचा ओम नवजीवन कार्यालय ते दरवर्षी आम्हाला त्या ठिकाणी ते वापरण्यासाठी देत असतात. मग त्या ठिकाणी अन्नदान असेल, तर त्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाते. त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आज सकाळी उपवासाची सुद्धा व्यवस्था आहे, महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था आहे. संध्याकाळी सुद्धा महाआरती झाल्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद दिला जाणार आहे. त्यामध्ये सर्व स्वामी भक्तांनी मोठा सहभाग घेऊन हा दत्त महोत्सव त्यांनी हा मोठा केलेला आहे. आणि हे करत असताना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस त्या कालपर्यंत या ठिकाणी सामुदायिक गुरुचरित्र पारायण या ठिकाणी संपन्न झालेले आहे. आणि गेली तीन वर्षापासून आपण या ठिकाणी दिवस रात्र म्हणजे चोवीस तास तीन दिवस आपण या ठिकाणी प्रहर सेवा या ठिकाणी संपन्न. प्रहर सेवा म्हणजे अखंड वीणा चोवीस तास खाली न ठेवता घेणं, जपमाळ आपण चोवीस तास करणं, माळ खाली न ठेवणे, श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण चोवीस तास असे तीन दिवस या ठिकाणी आपल्या श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्रामध्ये संपन्न होत असतं. आणि भरपूर अशा स्वामी भक्तांना या ठिकाणी रात्री मुक्काम करून या ठिकाणी या प्रहर सेवेमध्ये सकाळी सात ते संध्याकाळी सात महिलांसाठी दिवसा आपण या ठिकाणी प्रहर सेवा ठेवली आणि सात ते सकाळी पहाटे सात वाजेपर्यंत पुरुषांसाठी आपण ही सेवा प्रहर सेवा केली. गेली तीन वर्ष इतकं यशस्वी असं नियोजन आमच्या सर्व स्वामी भक्तांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि सुंदर प्रतिसाद सुद्धा स्वामी भक्तांचा आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि इथून पुढच्याही काळामध्ये मोठे इथून याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात गुरुचरित्र पारायण असो, प्रहर सेवा असो किंवा जन्मोत्सव सोहळा असो, हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तेवढा प्रतिसाद आम्हाला स्वामी भक्तांकडून मिळत आहे. असं स्वामींचा आशीर्वाद आम्हाला सदैव राहून पुढील कार्य करण्याची त्यांनी ताकद आम्हाला देवो. श्री स्वामी समर्थ.
नक्कीच आयोजकांनी सांगितलं की जे भाविक भक्त येतात या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये तर नक्कीच त्यांच्या अगदी पार्किंगची असेल, बसण्याची असेल किंवा त्यांच्या सेवेची सोय असेल, आयोजकांनी अगदी उत्तम रीतीने सेवा केलेली आहे या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये. दत्त जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. भाविकांची रीत पाहिली आपण तर लांबच्या लांब रांग आहे. आपण भाविकांना विचारू की नक्की ते या ठिकाणी येतात, दत्त जयंती या उत्सवात साज सहभागी झालेत, पण मग त्यांची अनुभूती काय आपण त्यांना विचार.
आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून इथे सहभागी होतोय. आमच्या शेजारी मंगल कार्यालय. खरं तर माझं तीन दिवसापूर्वीच लग्न झालंय आणि आज आम्ही आम्हाला आरतीचा आणि अभिषेकाचा मान मिळाला. खरं तर हा मान आम्हाला आमच्या आजोबा कैलासवासी तुकाराम शेठ गौरव आवटे यांच्या पुण्यामुळे मिळालाय आणि इथून आमची आज आयुष्याची सुरुवात झाली आहे. खूप पॉझिटिव्ह एनर्जीने झाली आहे आणि स्वामींच्या कृपेमुळेच आम्हाला सगळं आयुष्यात भेटलं.
तुम्ही एखादी अशी अनुभूती सांगू शकता की तुम्हाला असा तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी असं या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये असा बदल असा काही?
खरं तर आमच्या घरात माझे भाऊ काही टायमापासून आजारी होते, जरा त्यांचे एक विषय हे झाला होता. ते आजारी असल्यामुळे माझं आम्हाला खूप एक म्हणजे आयुष्यात असं वाटलं की आता आम्ही काय करावं, कुठे जावं. तेव्हा माझ्या आई साहेबांनी खूप स्वामींची खूप भक्ती केली, त्याच्यामुळे माझे भाऊ जे त्या आजारातून बऱ्यापैकी कव्हर झाले.
नक्कीच सांगितलंय सरांनी सांगितलं की श्रद्धा आणि अंधश्रद्धातला फरक काय. ज्यावेळेस श्रद्धा असेल, ज्यावेळेस आतमध्ये श्रद्धा असेल त्यावेळेस नक्कीच देव हा मार्ग दाखवत असतो. परंतु श्रद्धा असणं गरजेचं आहे. आपण ताईंना विचारूया की या परिवारामध्ये ते आल्यात, नक्की आता तुमची पहिलीच वेळ या इथं यायची? हा,
आणि अ, मी पहिल्यांदा असं सगळं केलंय. मी ऍक्च्युली पंजाबी आहे, पण माझं लग्न आता मराठीमध्ये झालंय, तर मला खूप आभार वाटलं की आज हे सगळं भेटलं मला करायला.
नक्कीच ज्यावेळेस तुम्हाला मान भेटतो, अमेझिंग असा स्वतःमध्ये बदल काहीतरी होतोय, काहीतरी मान भेटतोय, तर नक्कीच तुमचा हृदय भरून आला असेल की एवढे भाविक भक्त त्यात आपल्याला मान मिळतोय. हे नक्कीच श्री स्वामी समर्थ. अजून अजून भाविक भक्त आहेत आपल्या बरोबर, आपण त्यांना विचारूया की आता सेवेकरी पण आपल्या बरोबर काही सेवेकरी आहेत, आपण त्यांना विचारूया. स्वामी सेवेत तुम्ही स्वतःला झोकून दिलेले, तर नक्की काय बदल तुमच्यामध्ये?
हा. खरं सांगायचं म्हणलं ना, स्वामी समर्थ आहे ना, एक आमच्या जीवनामध्ये आज आलेलं आहे, ते आम्ही त्याचं साकार करून घेतो. आणि की तुम्ही आता हे तीन दिवस प्रवाह चालू आहे ना, तुम्हाला त्या रात्री थोडं जाणवलं, प्रवाहाला जा. मी
आपण पाहिलंय की अनेक भाविक भक्तांनी पाहिलंय, अनेक सेवेकरांना आपण भेटलो की कशा प्रकारे ह्या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये आपली सेवा बजावतात आणि त्यांना काय काय अनुभूती आली. अजूनही आपल्या बरोबर काही भाविक भक्त आहेत, आपण त्यांना विचारूया की तर नक्की कशा प्रकारे आयोजन होतं आणि काय होतं.
श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी आळा, पिंपळवंडी आणि वडगाव आनंद या तिन्ही वेशींवर आपलं स्वामी समर्थ दरबार आहे. या ठिकाणी अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज हे एकोणीसशे ब्याण्णव साली या ठिकाणी आमचे गुरुमाऊली हे सद्गुरू साई माऊली यांनी हा दरबार एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन केला आणि एकोणीसशे ब्याण्णव पासून आज तक आहेत त्या ठिकाणी जे उत्सव चालू केले आहेत त्याच्यामध्ये स्वामी जयंती आहे, दत्त जयंती आहे, गुरुपौर्णिमा आहे, कोजागिरी पौर्णिमा आहे. हे उत्सव सगळे स्वामी भक्तांच्या सहकार्याने या ठिकाणी साजरे होतात. या ठिकाणी दोन हजार सात साली आमच्या गुरुमाऊलीचं देहावसान झालं, पण त्या ठिकाणी त्यांचा आत्मा या ठिकाणी कार्यरत असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्या आशीर्वादानं गुरुवारी त्या ठिकाणी सकाळी दोन हजार सात पासून सकाळी साडेदहा अन्नदान चालू झालेलं आहे. ते आतापर्यंत चालू आहे. अन्नाला चौदा चौदा वर्षे पूर्ण झालेली आहेत. आणि आता हे जे अन्नदान सकाळी सा संध्याकाळी साडेसहाची आरती महाप्रसाद असतो, एक दोन वर्षापूर्वी चालू केलेला आहे. या प्रसादाला एकदम उत्तम असा प्रथा आहे. या ठिकाणी सद्गुरू आणि स्वामी समर्थ त्या ठिकाणी त्यांचा आत्मा या ठिकाणी कार्यान्वित असल्यामुळं या ठिकाणी प्रत्येक भाविकाला प्रत्येक गुरुवारी सकाळी आणि संध्याकाळ त्या ठिकाणी पोटभर महाप्रसाद मिळतो. आणि हा महाप्रसाद जो या ठिकाणी अन्नपूर्णा काम करत आहे, या ठिकाणी आमचे आचार्य योगेश बाबू बोंडवे या ठिकाणी अन्नपूर्णाच्या रूपाने या ठिकाणी काम करत आहेत. आणि स्वामी समर्थ स्वामी भक्ताच्या अंतकरणामध्ये श्रद्धा होतात, त्या श्रद्धेतून त्या ठिकाणी त्याला अन्नदान करण्याची इच्छा होते आणि त्या ठिकाणी स्वामी भक्तांची सेवा ती स्वामींची सेवा या माध्यमातून या ठिकाणी जे अन्नदाते आहेत ते स्वामींची सेवा करता करता स्वामी भक्तांची त्या ठिकाणी चांगल्या सेवा करतात आणि त्या ठिकाणी अन्नदानाच्या रूपानं या ठिकाणी त्यांचा आत्मा तृप्त होतो आणि त्या अन्नदात्याला पण आशीर्वाद देऊन जातो आणि आमचे स्वामी भक्त त्या ठिकाणी स्वामीच्या प्रसादाने सुखावले जातात.
नक्कीच स्वामी सेवेकरांनी सांगितलंय की साधारणपणे ब्याण्णव सालापासून हा येथे दरबार भरलेला असतो, प्रसाद महाप्रसाद चालू आहे. अजून आपल्याबरोबर काही भाविक भक्त आहे, आपण त्यांना विचारूया.
पंचवीस वर्ष झाले मी या ठिकाणी येतोय. वेगळ्या अनुभूती या ठिकाणी आलेल्या आहेत आणि एक वेगळ्या प्रकारचं आत्मिक समाधान या मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला मिळतं. मला लोकांची सेवा करायला किंवा स्वामींची सेवा करायला आम्हाला वेळ मिळतो किंवा त्या ठिकाणी अशा प्रकारचं आमचं दैव या ठिकाणी लाभतं की आम्ही या ठिकाणी येऊन पारायण किंवा दोन प्रकारच्या आरती या ठिकाणी करतो. सर्व भाविक या ठिकाणी येत आहेत आणि अतिशय प्रसन्न मनानं या ठिकाणाहून निघून जातात. असं हे स्वामींचं मंदिर.
नक्कीच तुम्ही सांगितलं की काही जण येतात भक्तीसाठी येतात, काही जण येतात सेवेसाठी येतात, काही जण येतात ते आत्मिक समाधानासाठी येतात. कारण शेवट आत्मिक समाधान म्हटलं तर सगळ्या गोष्टी भेटतात. किती वर्षापासून तुम्ही या सेवा केंद्रामध्ये येतात?
अनेक वर्षापासून येतो. स्वामींवरती आमची निस्सीम भक्ती आहे आणि या ठिकाणी दर गुरुवारी आपण बघतोय कमीत कमी दोन ते अडीच हजार लोकांचं अन्न महाप्रसादाचं नियोजन असतं. आणि आज बघताय तुम्ही सकाळपासनं अगदी म्हणजे लाईन लावून दर्शन घ्यावं लागतंय, इतकी म्हणजे स्वामींची महती आहे. त्यामुळं आपण बघताय पाठीमागे एवढी लाईन आहे, प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि त्याच पद्धतीचं नियोजन या ठिकाणी अन्न महाप्रसादाचं केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत असे विविध कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम आहेत. त्यानिमित्ताने सर्व पब्लिक या ठिकाणी आलेले, भाविक भक्त आलेले.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता, जगत जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो जो दिगंबरा जगत गया तू आसरा बाळा जो जो रे जो जो निद्रा परतोरी अवधूता विनवी मुनींची कांता बाळा जो जो रे जो जो.
जो जो बाळा जो जो रे जो जो निद्रा करकोनी अवधूता विनवी मुनीची कांता बाळा जो जो रे.
संसारी अनाथनाथी आंबे करुणा विसारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सर्व ईश्वर संजीवनी जय देव जय. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा विराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साई महाराज की जय. विंगल मंगल मूर्ती मोरया. तरी तनु तुझ भाऊ बहुधुनी दाविसी य परमेश्वर मणी उठला भाऊ. कोण कुटील मी कवन कार्य मम जनी कैसा राऊ करी जैसा निर्भय चल समसकला पाहू. अजान हात बल रमित मणीचे पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, दत्त महाराज की, दत्त महाराज की, साई माऊली महाराज की, साई माऊली महाराज की, अन्नपूर्ण माते की, अन्नपूर्ण माते की, गणपती बाप्पा.
इथला उत्सव भरला जातो. कोणाला आत्मिक समाधान पाहिजे असेल तर कोणाला अनेक अनुभूती आल्यात. आयुष्यामधील अमेझिंग असा बद्दल काही काही सांगितलंय. Gopinath Shinde, news twenty four Shivneri, Alephata.